यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे. मी आदरणीय सागरजी बलमे यांना विनंती करेन की कृपया आपण या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने जो सन्मान होतोय त्याचा स्वीकार करायचा आहे.
सगळे हात लावा, हात लावा.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. दुसऱ्या सत्कार मूर्ती आदरणीय काजलजी आग्रे यांचा सन्मान आदरणीय हरिभक्त परायण राजू काका ठोंबरे यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती विद्या ठोंबरे यांनी करावा अशी मी विद्याताईंना विनंती करतो.
गुरु होते ना? गुरु या ना तुम्ही पुढं. या ना गुरु. या.
राजू काका इकडे.
या इकडून या. पुढे या ना गुरु.
काका पुढे या. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. अभंगातले जी ओळी बोललो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा, या न्यायाने आज आपला मुलगा महाराष्ट्राच्या पोलीस दलात दाखल होत असताना त्यांचाही गुण निश्चित होत असेल. सद्रक्षणाय खलनिकराय या ब्रीदाप्रमाणे या ठिकाणी ते सेवा करणार असताना त्यांच्या वडिलांचे, आईचे शुभाशीष त्यांच्या पाठीशी असणारच आहे. आणि आज आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय नामदेवजी बलमे सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्यांच्या पूज्य मातोश्री आदरणीय सौभाग्यवती इंदुबाई नामदेवजी बलमे ह्याही उपस्थित झालेल्या आहेत. मी आदरणीय सौभाग्यवती इंदुताईंना विनंती करेन की आपण समोर येऊन श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने हा जो सन्मान होतोय त्याचा स्वीकार आपण करावा. मी विनंती करेन आदरणीय विद्याताईंना की पुनश्च आपण सौभाग्यवती इंदुबाई बलमे यांचा सन्मान करावा. वाटा असतो हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आपण पाहतोय भारतभरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये राजा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांची मातोश्री आई जिजाऊनं घडवलं आणि तसंच आदरणीय सागरदादा यांना त्यांच्या पूज्य मातोश्री सौ इंदुबाई बलमे यांनी घडवलं. आपला हा अवर्षणग्रस्त भाग आणि या भागामधूनही असे पदावर जाणं ही निश्चितच अभिमानाची बाब आहे. कुमारी काजल आग्रे ह्याही या ठिकाणी उपस्थित झालेल्या असताना त्यांचे पूज्य पिताश्री आदरणीय मच्छिंद्रदादा आग्रे हे उपस्थित झालेले आहेत. आदरणीय मच्छिंद्र पाटील आग्रे यांचा सन्मान या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव समितीचे माजी सचिव आदरणीय लक्ष्मण प्रभात पाटील गागरे यांच्या शुभ हस्ते होतो आहे. आदरणीय लक्ष्मण दादा, आपणास विनंती आहे की कृपया आपण आदरणीय मच्छिंद्र पाटील आग्रे यांचा सन्मान करायचा आहे. आपण मच्छिंद्र पाटील आग्रे यांच्याबद्दल कदाचित आपल्याला ज्ञात नसेल. स्वतः एकदम छोटीशी शेती त्यांच्याकडे आहे आणि त्या शेतीतून गुजारणा करत असताना निश्चितच शिक्षण म्हटलं की पैसा लागतो आणि ही पैशाची जागा भरून काढण्यासाठी त्यांनी टेम्पो चालकाचा नोकरी पत्करली आणि ते स्वतः टेम्पो चालक आहेत. आणि हे करत असताना आपल्या वडिलांच्या परिश्रमाला त्यांनी निश्चितच एक दिशा दिलेली आहे आणि त्या दिशा दिल्यामुळेच या ठिकाणी आदरणीय मच्छिंद्रदादा आग्रे यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय लक्ष्मण प्रभात पाटील गागरे, महाराष्ट्र राज्य वितरण गुणवत्ता पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय मच्छिंद्र पाटील आग्रे यांचा सन्मान झालेला आहे. या ठिकाणी सांगण्यास विशेष आनंद होतोय, कुमारी काजल आग्रे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्यानंतर आज आम्हाला या ठिकाणी समजलं की त्यांच्यासमोर त्यांच्या छोट्या भगिनी कुमारी ज्ञानेश्वरी आग्रे हे उपस्थित झालेले आहेत आणि त्या स्वतः मुंबई येथे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना माझ्या माहितीप्रमाणे तिसऱ्या वर्षात त्या, बरोबर आहे?
नोकरी जॉब कर.
जॉब करतात. ओके. त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्या मुंबईला जॉबसुद्धा करतात आणि असा हा सुसंस्कृत परिवारच आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी कुमारी ज्ञानेश्वरीताई आग्रे यांना विनंती आहे की आपण समोर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा.
आहे. या ठिकाणी या श्रीराम जन्मोत्सव समितीचे वयोवृद्ध मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मण मामा बेलकर आपणास विनंती आहे की या लाडक्या कन्येचा सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. खरोखरच हे चित्र पाहिल्यानंतर आपलं ऊर भरून येईल, कारण एक मुलगी PSI पदी, दुसरी मुलगी इंजिनियर पदी या ठिकाणी देशाची राज्याची सेवा करते आणि हा अभिमान आपल्या सर्वांना असताना आपण एकदा कुमारी ज्ञानेश्वरी ताईसाठी जोरदार टाळ्या देणार आहोत. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. तदनंतर या ठिकाणी आदरणीय सागरजी बने हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलकर यांना विनंती करेल की आपण या ठिकाणी राजेंद्र पाटील हरदे यांचा सन्मान करायचा आहे. या राजेंद्र पाटील. धन्यवाद. तदनंतर या ठिकाणी मोरेश्वर महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र ताहराबाद या ठिकाणी प्रत्येक वज्यवारीला जात असतो आणि या वज्यवारीला हा सोहळा जाताना प्रथमतः आदरणीय ज्ञानेश्वर अप्पासाहेब बेलकर यांच्या घरी चहा पाण्यासाठी विसावल्यानंतर फराळासाठी आदरणीय किरणजी गव्हाणे यांच्याकडे तो विसावा घेत असतो आणि त्या ठिकाणी प्रत्येक वद्यवारीला आदरणीय किरणजी गव्हाणे साहेब त्या ठिकाणी आपल्या वारकऱ्याची सेवा करत असतात आणि आज प्रभू रामचंद्रांच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे आगमन या ठिकाणी आदरणीय सागरजी बलमे यांच्या समवेत झालेलं आहे. आदरणीय किरणजी गव्हाणे पाटील यांचा सन्मानही या ठिकाणी होतो आहे. मी या ठिकाणी आदरणीय भीमराजजी बेलकर अध्यक्ष तंटा मुक्ती गाव समिती श्री क्षेत्र तांभेरे यांच्या शुभ हस्ते आदरणीय किरणजी गव्हाणे यांचा सन्मान ते करत आहेत.
ओके, या तुम्ही.
या ठिकाणी आपण त्यांना एकदा जोरदार टाळ्या देणार आहोत आणि अशीच सेवा मोरेश्वर महाराज, संत महिपती महाराज आणि प्रभुराम रायाची घडत राहू, कारण श्रीराम शूटिंग त्यांनी या ठिकाणी करून भारतभर राज्यभर ते जाणार आहेत. कारण मोठ्या आनंदाने आपल्या गावातील आपल्या पंचक्रोशीतील जे मंडळी देशभरात आहेत ते हे सर्व पाहतात आणि आपल्या गावाला भरभरून शुभेच्छा ते देत असतात. आदरणीय सुरांना गागरे पाटील, आदरणीय श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव काकासाहेबजी, आदरणीय अध्यक्ष रामदासभाऊ गागरे यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. त्याबद्दल खरं तर कुणी कुणाला धन्यवाद द्यायचे हा विषय बाजूला, पण खरोखर अशा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन झाल्याने आपल्या लहानग्यांना निश्चितच मोठी प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा मिळावी म्हणूनच आज शनिवारी सकाळच्या सत्रामध्ये श्री संत महिपती विद्यालयात मुलांना सकाळची शाळा आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आदरणीय सागरजी आणि आदरणीय काजलजी या ठिकाणी त्या आपल्या लहानग्यांना मार्गदर्शन करणार आहे. आणि आजचा 10 ऑगस्ट 2024 शनिवार हा दिवस आपल्याही लहानग्यांच्या दृष्टीने संस्मरणीय ठरावा म्हणून त्या ठिकाणी ते प्रेरणादायी स्पीच त्या ठिकाणी देणार आहे. मी या ठिकाणी आपला सर्वांना विनंती करीन की आपण त्यांचं प्रेरणादायी स्पीच आणि पुढील जो कार्यक्रम आहे, कारण श्री संत महिपती विद्यालयात सुद्धा 13, 14, 15 ऑगस्टला जो आपण 3 दिवस राष्ट्रीय सण उत्सव साजरा करतो, त्याच्याच अनुषंगाने आज गावामध्ये तिरंगा रॅली सुद्धा आहे. त्या रॅलीमध्ये मुलांना यायचं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 9 वाजता कार्यक्रम हा त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण ग्रामस्थ श्री संत महिपती विद्यालयात जाऊया आणि त्या ठिकाणी जर आपल्या कुणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर आपण त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करूया. आपण आलात, आपलं मनस्वी धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वजण श्री संत महिपती विद्यालयाकडे प्रस्थान करणार आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
अयोध्याधिपती राजाधिराज, एक वाणी, एक वचनी, एक पत्नी, मर्यादा पुरुषोत्तम दशरथ नंदन प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. रेणुका माता की जय. गौ माता की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.